रात्री दहा वाजेपर्यंत सर्व कुस्तीचा रणसंग्राम या ठिकाणी सुरू राहणार आहे. सर्व क्रीडा शौकीनांनी आणि पालकांनी याची दक्षता घ्यायची आहे. यानंतर चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक एक वरती अहिल्यानगर येथून आलेले उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराजजी करंजुले, ग्राम सदस्य गौरवदादा झुरुंगे, उद्योगपती अभिदादा तपकीर, एपीआय रवींद्र गोडसे सर, त्याचप्रमाणे अहमदनगर कुस्तीगीर संघाचे कार्यालयीन सचिव निलेशजी मदने,
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक राज सोलापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
अजयराव आजबे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. विनंती करतो,
चला आकाश मात्रे,
विनंती आहे आदरणीय दादा, आदरणीय कुंभार साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय संदीप आप्पा भोंडवे आपल्याला विनंती करतो.
योगीराज नागरगोजे ब्लू कॉस्ट्यूम, चला पहिलवान.
चालू कुस्तीनंतर आकडा नंबर दोन वरती गौरव ठाकरे धुळे रेड कॉस्ट्यूम मध्ये यायचंय. नितीन आडे यवतमाळ ब्लू कॉस्ट्यूम मध्ये.
मॅट क्रमांक एक वरती आता झालेल्या कुस्तीमध्ये धनराज चौगुले कोल्हापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश.